आज आपण जास्त भांड्याचा पसारा न घालता आणि जास्त वेळ न घालवता अवघ्या दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही आलू मटारची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने परंतु चटपटीत अशी बनवून तयार केलेली आहे. नेहमीप्रमाणे आजची ही रेसिपी देखील खूप परिपूर्ण आणि भरपूर टिप्ससहित तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. जास्त काही रेसिपीबाबत न सांगता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत आलू मटारची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी वाटण करण्यासाठी सुरुवातीला मी स्लाइस केलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं घेतलं ते पटकन भाजले जातं, परंतु मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये या ठिकाणी एक हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यानंतर कांदा टाकलेला आहे. आता जर तुमचं खोबरं जर सुकं असेल तर ते सेपरेट भाजून घ्या, परंतु ओलं खोबरं आणि कांदा परतवण्यासाठी सारखाच वेळ लागतो, त्यामुळे दोन्हीही सोबतच मी परतवून घेत आहे. त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि छान असं खोबरं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे आणि खोबरं कुरकुरीत होईपर्यंत कांदा देखील छान असा आपला भाजले जातो. साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये हाय फ्लेमवर हा कांदा आणि खोबरं अगदी व्यवस्थित असं भाजून तयार होतो. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी आपण तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये ही भाजी बनवत आहोत. त्यानुसार हे ग्रेव्हीचं वाटण तयार करत आहोत. अगदी आपल्याला झटपट पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार करायची आहे. यासाठी आपण मोठ्या आचेवरच हा कांदा आणि त्याचबरोबर खोबरं व्यवस्थित असं लालसर रंगावर परतवून घेत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण परतवून घेतल्यानंतर यामध्ये अद्रक टाकलेला आहे, त्यानंतर एक ते दीड चमचा धने, त्यानंतर पिकलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो टाकलेला आहे. आता साधारणतः तीन लोकांसाठी जी भाजी बनवत आहोत त्या प्रमाणामध्ये आपण हे साहित्य वापरलेलं आहे. जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला बनवायची त्यावेळेस याच म प्रमाणामध्ये तुम्हाला हे प्रमाण साहित्य प्रमाण वाढवत न्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये लसूण टाकलेला आहे. लसूण थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये वापरलेला आहे आणि या स्टेजला गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी केलेला आहे. त्यावर झाकण ठेवून आपण टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. तोपर्यंत वाटाणे पाण्यामध्ये स्वच्छ धुण्यासाठी ठेवलेले आहे आणि बटाट्याची वरील साल देखील काढून आपण ती पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. हे पहा, टोमॅटो छान असं सॉफ्ट झालेला आहे आणि आपल्याला ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठीचा हा मसाला पूर्णपणे तयार आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवला की ग्रेव्ही आंबट लागत नाही, त्यासाठी टोमॅटो शिजवताना व्यवस्थित असा शिजवून घ्या. हे पहा, ग्रेव्हीसाठीचं वाटण करण्यासाठी हा मसाला छान असा आपला तयार झालेला आहे. आपण तो थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. आता कढईमध्ये आपण तोपर्यंत तेल टाकत आहोत. आता या ठिकाणी पूर्णपणे आपण कमी तेलाचा वापर करून ही भाजी करत आहोत, त्यामुळे तुम्ही जर जास्त तेलाचा वापर करणं पसंत करत असाल तर तुम्ही जास्त तेल देखील वापरू शकता. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकलेली आहे, एक चमचा जिरं, एक चमचा हळद, त्यानंतर तीन ते साडेतीन चमचे अगदी लहान साईजचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून झालेले आहे. आता यामध्ये आपण बटाट्याची साल काढून तो बटाटा कट करून ठेवलेला होता. साधारणतः दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे आणि ते बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ते तेलामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर वाटाणा घेतलेला आहे. आता या भाजीमध्ये मला वाटाणा खूप आवडतो, त्यामुळे मी वाटाणा थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे. अगदी वाटाणा आणि बटाट्याचं प्रमाण कमी अधिक करणं हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. आता या ठिकाणी तेलामध्ये हा वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. व्यवस्थित असं झाकण ठेवून अगदी मंद गॅसवर हा बटाटा आपण छान असा शिजवून घेतलेला आहे. वाटाणा शिजण्यासाठी वेळ लागत नाही, परंतु बटाटा शिजवण्यासाठी अगदी पाच मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. त्यानंतर आपण जी ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकलेलं आहे. आता बटाटा शिजवण्यासाठी शक्यतो पाणी टाकू नका. पाण्यामध्ये बटाटा शिजण्यापेक्षा वाफेवर बटाटा पटकन शिजले जातो. त्यानंतर या जो मसाला आहे त्याचा पूर्णपणे रंग बदलेपर्यंत आपण तो परतवीत राहिलेला आहे आणि जो काश्मीरी लाल मिरची पावडर आपण यामध्ये टाकलेली होती त्याचा पूर्ण रंग यामध्ये उतरलेला आहे आणि मसाला देखील परफेक्ट असा या ठिकाणी परतवून तयार झाले. दुसऱ्या गॅसवर तोपर्यंत आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि गरम पाणी यामध्ये टाकणार आहोत. अगदी तुमच्या ग्रेव्हीच्या अंदाजानुसार तुम्हाला हे पाणी कमी अधिक टाकायचं आहे, परंतु सुरुवातीला थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये मी पाणी टाकणार आहे. त्यानंतर ही भाजी अगदी व्यवस्थित अशी वीस पंधरा मिनिटासाठी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. हे पहा, मध्यम आचेवर व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. आता जरी आपल्याला ही थोडीशी पातळ वाटत असली तरी ही भाजी जशी जशी शिजली जाईल तशी तशी ती छान अशी घट्टसर होणार आहे. त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. या ठिकाणी आपण बटाटा शिजवण्यासाठी देखील अर्धा चमचा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता फक्त आपण अर्धा ते पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून दिलेलं आहे आणि व्यवस्थित अशी आपण मध्यम आचेवर ही भाजी शिजवून घेतल्यानंतर त्यामधील तेल वरती आलेलं आहे आणि जो काश्मीरी लाल मिर्च पावडरचा जो रंग आहे तो पूर्णपणे या भाजीमध्ये उतरलेला आहे आणि परफेक्ट अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे आणि परफेक्ट झणझणीत आपली ही आलू मटारची साध्या सोप्या पद्धतीने भाजी या ठिकाणी बनवून तयार झाली. अशाच चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी पूर्ण महिन्यातील फक्त रविवारचेच दिवस आपण सुट्टी घेत असतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा.
जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. त्याचबरोबर इथून पुढे येणाऱ्या नवरात्राच्या कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील, दिवाळी फराळाच्या रेसिपीज कोणत्या पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, छान अशी चमचमीत आपण ही भाजी तयार झाली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.